एक टोपली आपण भरून दिलेली याला. नाही नाही, 3.5 झालेलं मग 4.5 रोजी आहे मावशी.
हा, मग ठेव बाबा.
नको ठेवले मग.
3.5.
नाही मावशी, 200 तरी एक्स्ट्रा द्या.
अरे बाबा.
रिक्षा आयलून आम्ही उरणशी.
याचं काय चाललंय?
आम्ही युट्यूबला येशाल तुम्ही, आम्ही उरणशी आयलून.
पैसे देतात.
4200 देईन.
घे घे धर.
हे बघा, 4200 ला आपली टोपली जेली.
या दिवशी घेतल्या तर दिल्या, आज नाही ठेवल्या.
आता लेट आयलो, आम्ही लेट आयलो. आम्ही लेट आयलो.
याचं काय चाललंय?
लेट आयलो, लेट आयलो, लेट आयलो आज आम्ही. मावशी बांधते.
भाऊचा धक्का स्वस्त आहे, मार.
तर मंडळी, आता आपण बेलापूर स्टेशनला आलेलो आहोत. आज थोडंसं लेट झालं. 4 मागच्या वेळेला गेलतो त्या दिवशी, तेव्हा आपण 4च्या ट्रेनला गेलतो. आज थोडंसं लेट झालं बघा. त्या दिवशी ते कोंबडीचा पाय आपण आणून ठेवलेलं, तुम्हाला बोललेलो मी व्हिडिओमध्ये पण, का आपण भांगाचे एखाद दिवस मारू, तर एक दिवस मारलेला आहे, त्या चिंबोऱ्या घेऊन चालून. चला तर बेलापूरला जाऊ, आतमध्ये स्टेशनकडं तिकीट काढून घेऊ. तिकीट काढून घेऊ पहिला आपण, नंतर मग ट्रेनमध्ये बसायला जाऊ. बिना तिकीटचं बसू नका, नाही तर दिलं तर वांदं होतील. या बघा, ही एक झाली आहे आणि त्याच्याकडं त्या बारक्या दोन टोपल्यात, त्यांना मामाशात त्याने आणल्या म्हणून आमच्या चिंबोऱ्या काय जास्ती नव्हत्या. तर बरं जाऊ चल स्टेशन. बंद. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकल यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज आपण परत एकदा चिंबोऱ्या विकायलाच चाललो. मागची व्हिडिओ टाकलेली तर आपल्याला मस्त सपोर्ट भेटला, तुम्ही व्हिडिओ पण बघितली. तर बरं आज पण बनवूया आपण मार्केटिंगची व्हिडिओ, चिंबोऱ्या एक्सप्लोर करतील ती. तर आज जरा लेट झालून, लेट चालून, मागच्या वेळी गेलो तर लवकर गेलेलो, ट्रेनला आपण लेट बसलेलो आहोत. तर जाऊ आता आपण मुंबईला. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, चालू कर. तरी बघा मंडळी, आपली एक टोपली संपलेली आहे, एक टोपली आपण भरून दिलेली आहे याला.
नाही नाही, 3.5 झालेलं मग तिथं.
बाबू खाली खाली बारके.
खाली असले नाही तर पैसे एक रुपये नका देऊ न, मोठे असले तर पाच पाच देशाल, मोठे असले तर पाच रोख पैसेच नका देऊ, मोठे असले तर पाच देईन रोख.
हा दे. देतच.
नाही, 3.5 केलेलं, 3 लाखांना घेऊ तुम्हाला. त्याचा 1500 देईन, 900 नाही. नाही, 1000 नाही मावशी येणार. नीट दरवरती दर आहे सर. हे बघा, आपण चिंबोऱ्या विकतो नाही तर दखव. अजून का लोक आईसा मारप्लेस होतंय सा. अजून का लोक आहे नाही, 1000 नाही मावशी.
अगो मिला तरी 5 रुपये पाहिजे.
पहिला यावाचं नाही मग. नाही, त्या 3.5 केलं ना मावशी तिथं. तुम्हीच केलं काही नाही.
3,000 रुपये देत ना घेतली का?
4.5 देईन लास्ट. नाही
काय केलं?
नाही मावशी, त्याचं कमी होत.
लय पोरा.
1300 दिसेल तुम्हाला डायरेक्ट, 200 कमी केलं मी, त्याच्यावरती नाही कमी होत.
3200 दिले.
3.5 केलं ना मावशी, 3200 काही झालं ना, तुमच्या जवळच आहे.
3600 दिले.
नाही, 4.5 देईन लास्ट, 500 कमी केलं डायरेक्ट.
I I, तू पिशवी पकड, पिशवी पकड.
1300 देईन ना मावशी, 1300च्या कमी नाही देवाची.
बारीक बारीकच पुरा.
कॅमेरा बंदच नको करू.
4000 देते देतात डायरेक्ट.
डायरेक्ट 4.5 देईन. नाही नाही, चार लावू नाही मावशी, चार लावू नाही. मावशी चिंबोऱ्या तरी
पहिला
मग वरी नाही मग पीठ मारशाल. कोण यांची वरीच गाठ असतोय. गुतली बघा चिंबोरी.
तू घे.
मावशी नाही निघ मोडतोय शिंगुईचं.
लेट जाईल लेट.
वरती कर कॅमेरा माझी तोंडा कर वर.
ये बाजूशी कर, ये बाजूशी कर रे.
तुला आर्या देते तो.
तरी बघा आपल्या दोन जाल्या संपलेल्या आहेत, दोन झाल्या, एक जाली रिलेली आहे. आपण लेट आलो आज. जातीन जातीन, लक्ष ठेवा, जातीन. त्याच्या पिसक्या ठेवल्या नाही का सगळ्या जातीन. बघ करते. दोन जाले आपल्या संपलेल्या आहेत, एक जाली रेली संपाची. आज गर्दी वाय पण लेट वायलो ना आपण. हे बघा हे पैसे दर फोन नाही गेला, व्हिडिओ चालू. त्या बघ निघताना बघा ती परत जातीन चिंबोऱ्या.
कैशी मावशी बिस्किट ठेवली, चिंबोऱ्याने जातील. चालू करू. ही बा आपली एक टोपली गेली 1300ला येईल, ती तिने मावशीने 1200 दिलं न एक काहीतरी 700ला गेली ते भैयाला.
नाही नाही, जास्त किमती घे.
ए पोरा धर.
4.5 रोजी आहे मावशी.
हा मग ठेव बाबा.
नको ठेवले मग.
3.5 केलं तर मी 500 रुपये डायरेक्ट केलं. हे बघ मटणाव गेलाय बघ.
तुम्हाला म्हणून देते 4300 देईन, अजून 200 कमी केलं. नाही तर मग नका द्या.
बघ ना 500 केलं मी. हो तुम्हाला उधार ठेवी
उधार कोण? आम्ही नाही उधार घेऊ, आमचा धंदा उधारचा नाही. 4200 देईन ला, त्याच्यावरती नाही करणार.
नको धर.
नाही मावशी, नाही येवाच्या, नाही येवाच्या ठेवा चिंबोऱ्या.
पुरावीचा कंचात काय माहिती.
बघा एक टोपली जायचा भाव करायला लागते इथं. भाव करणं मेन नाही, मार्केटिंगला भावच करायला लागते. बाजूला चालू मावशीचे डोकं डोळ्यात बाजूला सांगते. नाही मावशी 200 तरी एक्स्ट्रा द्या.
अरे बाबा यो याच काय चाललंय?
तो रिक्षा आयलून आम्ही उरणशी, आम्ही युट्यूबला येशाल तुम्ही, आम्ही उरणशी आयलून.
तुमचा फोटो येईल घ्या.
असा भाव करायला लागते इथं.
बाई, काल परवाच्या दिवशी बाय होती ना.
4.5 देईन.
धरा
नाही नाही 4 केलं बघा, 4.5 देईन. त्या बघा
या बघ दिलेल्या चिमोऱ्या घेऊ नको. तो 200 रुपये मागते मागत. या बघ पैसे देत आहे.
या बाई, या पैसे
4200 देईन. हा हे बघा 4200 ला आपली टोपली जेली पूर्णपणे.
घे घे धर.
ऐसा भाव इथं होतंय, भाव करायला लागतंय. आम्हाला माहिती नाही, असंच ते आमची इथं 100% अजून एक्स्ट्रा भेटलं असतं, पण हरकत नाही. व्हिडिओसाठी आम्ही आलो ना.
दिले.
दिले आता 4200 ला लेट आयला तुम्ही. त्या कालच्या मावशी आपली ते दिवशी आपल्या चिंबोऱ्या घेतलेल्या त्या.
त्या दिवशी घेतल्या तर दिल्या, आज नाही ठेवल्या.
आता लेट आयले, आम्ही लेट आयलो, आम्ही लेट आयलो,
आज तुला भाव भेटला.
याच काय चाललंय जा.
नाही लेट आयलो, लेट आयलो, लेट आयलो आज आम्ही.
यावर आवर मार, आवर मार.
मावशी बांधताय.
यो भाऊचा का सस्ताय मार मार बस तू.
मावशी टोपली द्या मला रिकामी करून.
हा याची
आता टोपली आहे आपली ती खाली करून घेऊ. मावशीचं जालीन पिस्किन चिंबोऱ्या टाकू त्या.
अरे सगळे दुनियान चालते घे.
पिस्किनीच जरा चालू गेलीस नाही र.
हे बी बदल दादा.
आय म्हणजे बाई बघ फाटली.
पाटली मावशी, पिस्की पाटली, पिस्की पाटली जातीन सगळ्या.
डबल का डबल का.
दुसरी नाही पिस्की.
ही बा आई घे आणत पापून. पहिला बस न बंद कर.
शिपायला पिशवी घालत्या. उंदीर मामाने खाली बघ कशी.
चालेल आहे, जातीन त्यांची.
नाही आता जाणार घे.
आता नाही जाणार.
आता ही बदल.
आता कोणची बदलायची?
ही बदल बाबा. नको.
ही नको मोठी त्यांची मोठी
नको ती ते दुसरी.
मी देते चल, तुला देते चल.
चिंबोरी आहे नी ती. बघा मोठी चिंबोरी बघा.
अगो माझ्या ये चल.
या कोणची आहेत मावशी?
दिल्या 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 3000.
दिले काही? या का दिल्या दिल्या? या 3000ला दिले बघा. ही खरपी चिंबोरी आहे.
अरे चल.
मावशीला गाई झाली का ना तिथं. चला सकाळ झालेले आता आमच्या पण झालेले पण टोपल्या भरतून बघा.
ए टोपल्या कोणत्या त्या? काही गेली काही मामी काही
यो बायला प्रथमेश.
यो मार्केट आतमध्ये सध्या बंद आहे, 2 महिने तरी बोटी आता होतीन चालू आहे. ते हॉटेल जवळच मारतात. तर मंडळी बघितली ना व्हिडिओ, आयशा चिंबोऱ्या विकायला लागतं ना, तुम्हाला विकताले पण दाखवल्या पण परफेक्टली नीट दाखवायला नाही भेटल्या. असा भाव करायला लागते, भाव मेन आहे इथं, भाव करायला लागते, सरावर होतंय. आता एक किनी एक बोलली 2000 3000 का मग बीजी येईल 4000 5000, ऐसा ऐसा भाव होते तो, ऐसा भाव मार्केटिंगला ऐसा भाव करायला लागते. तर आजचा दुसरा दिवस, आज परफेक्टली अंदाज समजलाय. अंदाज तर त्याचा भरपूर भरपूर आहे आपल्याकडं, पण विकाचा सगळंचाच अंदाज आहे. पण इथला काहीच आहे बघलो नाही आता, एकावर एक तोंडावर तोंड पडते. तर एकीने फक्त 100 कमी दिलं, हसो जाऊन दे चल 100 रुपये खाऊन दे बिंदास सोरलायसच. तर आता सकाळीचा नजारा, चिंबोऱ्या बिंबोऱ्या विकून झाले आपल्या मस्तपैकी. बघा तर लॉन्च लागली होती अलिबागला जाते ती, गाड्या बिड्या त्या नसतात सगळ्या एक दिवस लालवाली. धक्का होईल आता चालू असं वाटतंय, काहीतरी 1 ऑगस्ट काय काहीतरी वाट धक्का चालू होते. तर चिंबोऱ्या बिंबोऱ्या विकल्या आपण. आता पॅन्डी बी बघायला जाऊ, असणे हारू चांगलं ना हारू बघून पॅन्डी बघायला जाऊ आतमध्ये भेटन काय बघू, गर्दी तर भरपूर आहेच. तर चला आतमध्ये जाऊ परत आपण मार्केटमध्ये. तुला मावरं जायचं का रे? त्याला मावरं पण बघायचं आहे, तर बघू चला आतमध्ये परत एकदा जाऊ आपण. अजून सर हे मार्केट बंदूच आहे. चड्ड्या बघायला तू बापासला, बापासनी पॅन्टी सांगलेल्या ते घालायच्या, त्या बंद आहे अजून सर. हार पण नाही भेटत, हारवाला नाही काही गेलाय तर मावरवाला हात बघा. मार्केट संपलेलं आहे. सकाळी वाजलं ना 6:13, 6:13लाच मार्केट संपलेलं आहे. अजून बोटी चालू नाही नाही बघा. तर आपण पिसकी घेतली एक चिंबोऱ्या ठेवासाठी, कधी उपयोगी पडेल आपल्याला. बघा पिसका आहे तिथं,
100 नाही फक्त.
100ची नोट आहे बघ, 50ची पिसकी आहे, 50 रुपये.
ए भाऊ साफ करायचे.
तर आता मंडळी आपण परत मार्केटमध्ये आहो. घरात जावाचं पण टायमिंग झालंय. पॅन्टी काय भेटल्या नाही, पिसकी घेतली बघता एक. हारू बघा आता, हारू का दिसत नाही. नंतर आपण टॅक्सीला जाऊया. तिथे चिंबोऱ्या आहेत बघा. मावशी का तिला चिंबोऱ्या?
तोडून देव का अशाच देव? दे पिशवी घे.
मावशी निघली.
पाच कोडी मागलीस तरी नाही, मी बोलतोय माझ्याकडे आता 2 दिवस. आता या 2 दिवस गिराक खपला, 2 दिवस आता गिराक खपला. आता
या बघा चिंबोऱ्या पापलेट.
नाही दादा,
तर मंडळी इथं शिपल्यात, शिपल्या कंच्यात माहिती नाही, मी पहिल्यांदा बघते शिपल्या बघा.
आज भावाला बोले निघता नाही येते, बोले निघता नाही.
होय, कितने काय वो?
दिया नहीं तुमने मेरे को बोला नहीं.
वो
400 रुपये किलो.
ये 40 रुपए किलो, 400 रुपए किलो है ना, 40 रुपए किलो बोलो, हम भी कम माल है आज का गाँव है.
400 रुपये किलो है. 600 रुपये किलो.
एक का कितना रे
ये 300 रुपये.
ये 300 का चार, 300 का चार आज बोलते हैं.
300 का चार.
कितनी किलो दिया?
तुमने इतना
हाँ,
कितना किलो है?
उधारी लिया क्यों? अभी पैसा भर के देने का तो हमको मालूम नहीं.
2 किलो. 400 किलो बोलते ना, 2 किलो बोलते, 4 300
हा घे.
या बा माझ्या 300 300 मी
उलटच ना तर या बघा, या बघा पन्नासच्या त्याच नाही प्रकारच वेगळा आहे ह्यो.
हा पैसे दे. पैसे द्या तुला. पैसे दे म्हणतायत.
वेगळे वेगळेच कोणत्या तरी यांच्या ते आपल्या घराने भेटत त्याच्या.
हा बांधतो बांधतोय.
कुबरी दिली गो, काय समजतंय.
काय पाहिजे तिसरी पाहिजे?
सिंगल सिंगल कितने का ये?
पिशवीन टाक,
वो 100 रुपये काय?
100 रुपये का सिंगल घेतो.
पिशवीन टाक,
100 रुपये का सिंगल आहे बघा.
मोठा माल आहे.
मोठा माल आहे,
किती मागताय? किती मागताय?
मोठा माल आहे बोलतो एक देत यायचा उचल नाही आता.
पिशवीन टाक. या मग कोणाला
चला आता आम्ही टॅक्सीमध्ये बसलेलो आहो. आता स्टेशनला जाऊ. मागच्या वेळी पण आपल्याला यूज ड्रायव्हर होता, आता पण यूज भेटलाय. नशीब तरी काय असेल. डॉकयार्ड रोडला जावं तर आपण स्टेशनला, मग तनिशी बेलापूरला जाऊ. आज काय जास्ती चिंबोऱ्या पण नव्हत्या आपल्या, एक मोठी टोपली होती ना, दोन छोट्या होत्या. त्या पण मी आलो नसतो, मामा पण गेलेला त्या दिवशी, तर त्याच्या पण होत्या थोड्या. मग तो घेऊन आला तर बेलपाडशे आमच्या तिथं काल संध्याकाळचे. तर बरं जाऊ चला घेऊनशी. एकच दिवस मारलेला बघतं ते घास कोंबडीचं पाय घेतलेले ते तुम्हाला बोललेलो मागच्या व्हिडिओमध्ये पण. एकच दिवस मारू, ते एक दिवस मारला तर मस्त चिंबोऱ्या भेटलेल्या आम्हाला पण थोड्याशा. तर आलो इथं घेऊनशी. तर चला आता श्रावण निघला का चिंबोरीला भाव खपला, आताच भाव आहे. श्रावण निघला का कुत्रा नाही इचराचा. जावा तर घरी.
तर फायनली आम्ही आलो ना आता बेलापूर स्टेशनला. आता परत एकदा आम्ही गाडी ठेवली तिथं जाऊ न गाडी जेवून घरा जाऊ. लवकर आलो आज थोडंसं, त्या दिवशी लेट झालं तू. आज टॅक्सी पण लवकर भेटली आणि ट्रेन पण आले आले लगेच भेटली. आता चाललो ना आम्ही घरा. घराचे लोक मस्त आंघोल बिंगोल करून शी डायरेक्ट स्लीप झोपून मस्तपैकी. आज कुठं जावाचं नाही, आज सुट्टी पण आहे. चला आता भांग झाला आमचा डायरेक्ट. आता धंदा बंद सध्या चिंबोऱ्यांचा. स्टेशन आहे बेलापूर. चला व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 1 लाख सबस्क्रायबर आपलं लवकरात लवकर पूर्ण करा. चला बाय बाय.